This is Channels Television's breaking news.
Kolkata येथे महिला डॉक्टरवर अत्याचार करून खून केल्याच्या निषेधार्थ पाचोरा डॉक्टर असोसिएशनचे पोलीस प्रशासन व तहसीलदार यांना निवेदन. पश्चिम बंगालमधील कोलकाता येथे एका महिला डॉक्टरवर काही नराधमांनी अत्याचार करून त्या महिला डॉक्टराचा निर्घृण खून केल्याची निंदनीय घटना घडली आहे. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी असून या घटनेतील नराधमांना तात्काळ फासावर लटकवण्यात यावे, अशा आशयाचे निवेदन दिनांक 17 ऑगस्ट रोजी पाचोरा डॉक्टर असोसिएशनतर्फे पोलीस प्रशासन व तहसीलदार यांना देण्यात आले आहे. यासोबतच दिनांक 17 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजेपासून ते 18 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजेपर्यंत अत्यावश्यक सुविधा वगळता शहरातील डॉक्टर्स संपावर गेले. निषेधार्थ निवेदन देते प्रसंगी पाचोरा डॉक्टर असोसिएशनचे चेअरमन डॉक्टर भरत लाला पाटील, अध्यक्ष डॉक्टर अतुल पाटील, सचिव डॉक्टर हर्षल देव, सिद्धिविनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर स्वप्नील पाटील, डॉक्टर ग्रीष्मा स्वप्नील पाटील, डॉक्टर जीवन पाटील यांच्यासह पाचोरा डॉक्टर असोसिएशनचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, पाचोरा.
नमस्कार. पाचोरा डॉक्टर असोसिएशनतर्फे आम्ही कोलकाताला जो रेप झालेला आहे, त्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये निवेदन द्यायला आलेलो आहे. तर यासाठी शासनाने कठोर कारवाई, इथे फक्त डॉक्टरांचाच नाही तर एक महिला आणि एक नारी शक्ती काय असते, त्यासाठी त्यांनी कठोर असा निर्णय घ्यायला हवा. जो आरोपी आहे त्याच्यावर फास्ट ट्रॅकनी हे करून त्याला भर चौकात फाशी दिली गेली हवी. कारण की कोणताही मनुष्य हा एक बाल जी मुलगी असते तिच्यापासून तर एक म्हातारी वृद्धापर्यंत रिस्पेक्ट करून त्याचा अनादर करायला नको हवा, तिचा रेप वगैरे नको व्हायला हवा. तर त्याला भर चौकात फाशी शिक्षा झाली पाहिजे. आमच्या पाचोरा डॉक्टर असोसिएशनच्या महिलातर्फे आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे की जे आहेत आरोपी त्यांना कठोर अशी ती कारवाई शासनाने, मोदी सरकारने घेतलीच हवी, त्याच्यावर कारवाई झालीच हवी.
लेडीज डॉक्टरला 36 तास नाही आहे, जेंट्सला सुद्धा 36 तास आहे. तिथे लेडीज आणि जेंट्सचा प्रश्नच येत नाही. आणि हे शासन त्याच्यावर प्रत्येकाला जसं गव्हर्नमेंटमध्ये 8 तास ड्युटी आहेत, 16 तास ड्युटी आहेत, 24 तास, इथे आम्हाला जे आमचे रेसिडेंट डॉक्टर्स आहेत त्यांना कुठे काहीच नाही आहे, नो प्रोटोकॉल. तो बॉस म्हणतो की नाही, तुम्हाला ड्युटी करावीच लागेल आणि नाही तुम्ही केलं तर तुमचं करिअर माझ्या हातात आहे. हे आम्हाला शासनाला विनंती करायची आहे की शासनाने गव्हर्नमेंट आपले सगळे मेडिकल कॉलेजेस, गव्हर्नमेंट असू द्या, प्रायव्हेट असू द्या, त्याच्यावर काहीतरी अंकुश लावून हे सगळं प्रश्न मार्गी लावला पाहिजे. धन्यवाद.
स्टार्ट.
कोलकात्याला मेडिकल कॉलेजमध्ये एका लेडी डॉक्टर, रेसिडेंट डॉक्टरजवळ जो क्रूर हल्ला झालेला आहे, तो खरंच खूप चिंताजनक आणि दयनीय आहे. म्हणजे असेच जर हल्ले होत राहिले तर आई वडील मुलींना शिक्षण देण्यापासून एकदा प्रवृत्त होणार नाही, वंचित करतील. म्हणजे त्यांना शिक्षण द्यायचं की नाही हा विचार लोकांना येईल. कारण जर रेसिडेंट डॉक्टरला जर सुविधा व्यवस्थित नसेल, तिला नीट झोपण्याची व्यवस्था व्यवस्थित होत नसेल, रात्रीची तिची संरक्षण व्यवस्थित होत नसेल, तर आई वडील मुलींना शिक्षणापासून वंचित ठेवतील आणि मग लेडीजच डॉक्टर राहणार नाही समाजामध्ये. आणि असे जर हल्ले होत राहिले तर असे हल्ले एकदम चिंताजनक आणि दयनीय आहे. म्हणजे प्रत्येक महिलेसाठी पण हे दयनीय आहे, फक्त लेडीज डॉक्टरसाठी नाही तर कोणत्याही महिलेला ह्या भारतामध्ये संरक्षण नाहीये. जर रस्त्याने रात्री महिला जात असेल, तिलाही संरक्षण नसणार. आणि असं रात्री मेडिकल कॉलेजमध्ये असं होत राहिलं तर कोणतीच लेडीज डॉक्टर लोकांना अवेलेबल होणार नाही भविष्यामध्ये. बस एवढं.
असोसिएशनचा किंवा आमच्या IMA वरतून निर्णय येईल, ते याच्या पुढे मग ते कडक आंदोलन स्वीकारण्यात येईल.
देशव्यापी संघटना आहेत आमच्या.
देशव्यापी संघटना आहे. आज हे देशव्यापी आंदोलन आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आज इथे या बंदचं हे केलेलं आहे.
पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी शासन जे चालू आहे, तर बांगलादेशमधून जे त्यांच्या देशातले लोकांचं मायग्रेशन सुरू आहे, जवळपास 2 कोटी बांगलादेशी नागरिक यांनी पश्चिम बंगालमध्ये मायग्रेशन केलं आहे आणि अवैधरित्या त्यांचं आधार कार्ड बनवून त्यांना तिथं रहवास दिला जातो आहे. तर त्याच्यामुळे भारतभरामध्ये पश्चिम बंगालमध्येच ही लॉ आणि ऑर्डरची परिस्थिती सर्वात जास्त खराब आहे. तर त्याच्यामुळे शासनाने त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी.
हल्ला झाला होता. एक सिनियर डॉक्टरांवर या ठिकाणी हल्ला पाचोऱ्यात झाला होता. त्यासुद्धा आम्ही या ठिकाणी प्रशासनाकडे दखल घेण्याचा प्रयत्न केला होता, पण प्रशासनाने त्याबद्दल सुद्धा खूप प्रचंड दिरंगाई केलेली दिसून येत आहे. यानंतर जर डॉक्टरांचे हल्ले होत राहिले तर पाचोरा डॉक्टर असोसिएशन मात्र यानंतर खूप मोठा संघर्ष आणि आंदोलन उभं करेल, असं मी पाचोरा डॉक्टरांच्या वतीने या ठिकाणी सर्वांच्या संमतीने जाहीर करतो. जनतेची आणि रुग्णांची जर काही नुकसान झालं तर त्याला शासन जबाबदार राहील, असं या ठिकाणी आम्ही नमूद करू इच्छितो.